Hello friends, Prerna Shirodkar चॅनलवर तुमचं सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर आज मी 20 ते 25 माणसांना पुरेल एवढी भेंडीची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ही भाजी पहा किती सुंदर दिसत आहे. तर या भाजीला लागणारे साहित्य अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता मी ही भेंडी निवडून घेतली आहे. तर कोवळी भेंडी ओळखण्यासाठी पुढचं टोक भेंडीचं थोडंसं मोडून बघायचं. ते जर पटकन तुटलं तर भेंडी कोवळी आहे. तर अशा प्रकारे मी ही 3 किलो भेंडी आणली आहे. ही भेंडी कोवळी, लुसलुशीत आणि अगदी गावरान भेंडी आहे. तर आपल्याला 20 ते 25 माणसांना भाजी पुरण्यासाठी 3 किलो भेंडी लागेल. आता इथे मी ही भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तर आता आपल्याला ही भेंडी व्यवस्थित पुसून काढायची आहे. भेंडी पुसून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये असलेला बुळबुळीतपणा, जो चिकटपणा असतो तो कमी होतो. तर मी आता ही एका स्वच्छ रुमालाने किंवा एखाद्या स्वच्छ कपड्याने तुम्ही छान पुसून घ्यायची. बघा, एक एक करून मी सर्व भेंडी अगदी पुसून घेते आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, नाहीतर अर्धी रेसिपी तुम्हाला मिस होईल. तर आता भेंडी कापून घ्यायची आहे. तर तुम्हाला कुठच्याही आकारामध्ये कापायची असेल तर तुम्ही कापू शकता. मी अशी गोल गोल आकारामध्ये कापून घेते सुरीवर. ही सुरीला जर छानपैकी धार असेल ना तर पटकन कापली जाते. तर मी आता ही सुरीवर पटकन कापून घेते. तुम्ही भेंडीची भाजी घरात काय मोठा कार्यक्रम असला तर नक्की एकदा करून बघा आणि घरातील फॅमिलीसोबत एन्जॉय करा. कमी मसाले आणि कमी साहित्यामध्ये केलेली ही भाजी पण खूप सुंदर लागते भेंडीची. जास्त मसालेच पाहिजेत असं काही नसतं, त्याच्यामुळे ही भाजी मी साधी आणि सिंपल बनवणार आहे. बारीक कोवळी आणि हिरवीगार अशी लुसलुशीत भेंडी जर घेतली ना तर त्याची चवही भारी असते, खूप छान लागते. तर आता आपली सर्व भेंडी कापून झाली आहे ही. तर आता आपण बनवायला घेऊया. मी गोल गोल आकारामध्ये अगदी मस्त कापून घेतली. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे जर मोठी कढई असली तर कढई पण वापरू शकता. तर मी इथे आता तेल घालते. तर इथे ना आपल्याला जवळजवळ 200 ग्रॅम, 150 ते 200 ग्रॅम आपल्याला तेल लागेल ह्या भाजीसाठी. तेल आपलं गरम झालं आहे. तर आता ह्याच्यामध्ये सर्व भेंडी मी घालून घेतली. पहिल्यांदा कांदा वगैरे काहीच घालायचं नाही, फक्त भेंडी आपल्याला तेलावर अशी छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेला जो चिकटपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल. आणि ही भाजी आपल्याला मोठा गॅस करून थोडा वेळ अशी ढवळून घ्यायची आहे. ही भाजी पूर्ण होईपर्यंत कुठेही आपल्याला झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवली तर ही भाजी खूप शिजेल आणि त्याचं असं पाणी पाणी होईल आणि चिकटपणा तर निघून जाणारच नाही. तर आता ह्याच्यामध्ये मी मूठभर कोकम घातले आहेत. कोकम घातल्यामुळे भाजीला सुरेख असा चव येतो. आता मी गॅस जो आहे तो मीडियम आचेवर ठेवला आहे आणि व्यवस्थितपणे मी ढवळून घेते. तर एक बघा 15 मिनिटांनी आपली भाजी खाली बसली आहे आणि भेंडी जी आहे ती भाजली गेली आहे तेलामध्ये. त्याचा चिकटपणा पण भरपूर प्रमाणात कमी झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर व्यवस्थितपणे अशी ढवळून घ्यायची भाजी. आता मी याच्यामध्ये कांदा घालून घेते. हे कांदे जवळजवळ 1 किलो आहेत आणि मोजून बघितलं तर हे 12 कांदे घेतले आहेत मी. तर छानपैकी असे बारीक कापून घ्यायचे आहेत आपल्याला, खूप पण बारीक करायचे नाहीत, थोडे जाडसर कापायचे. कांदा घालून व्यवस्थित आपण आता परतून घेऊयात. या भाजीवर कुठेही आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे भाजी होईपर्यंत. कांदा घातल्यानंतर आपल्याला ही भाजी परत 5 मिनटं वाफून घ्यायची आहे गॅसवर. आता थोडेसे लाईटली कलर येण्यासाठी म्हणून मी 1 चमचा हळद घातली आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि भाजीच्या चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. मसाला जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, मी फक्त कलर येण्यापुरताच घातला आहे, थोडासाच घालून घेतला आहे, कारण ही जी भाजी आहे ना ती हिरवी मिरचीवरच चांगली लागते. सॉरी, याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण घातल्या आहेत मी, ती क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली आहे. तर ह्याच्यामध्ये मी ना एक 30 ते 35 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला जर कमी जास्त तिखट पाहिजे असेल तर तशा तुम्ही घालू शकता.
तर आता ही भाजी आपली कांदा घालून झाल्यानंतर 5 ते 7 मिनटं मी शिजवून घेतली आणि आता ह्याच्यामध्ये मी खोबरं घातलं आहे. हे खोबरं जवळजवळ एक नारळ आहे, ओलं खोबरं. तुम्हाला कमी पाहिजे तर कमी घालू शकता. मी पूर्ण एक नारळ ह्याच्यामध्ये घालून घेतला आहे. खोबरं घातल्यामुळे भाजीला अतिशय आणि अप्रतिम चव येते. तर आपली भाजी आता ही रेडी झाली आहे. तरी पण तुम्ही कुठेही जाऊ नका. आता मी तुम्हाला आज जेवणामध्ये काय बनवलं आहे ते दाखवते ताट वाढून. तर मस्त गरम गरम भात बनवला, त्याच्यावर वाटलेलं वरण, आता बनवलेली भेंडीची भाजी, चपात्या बनवल्या आहेत, लोणचं, जेवण झाल्यावर मस्त आंब्याच्या फोडी, थोडीशी लसणाची चटणी आहे. चला तर मग या जेवायला. परत भेटूया एका सुंदर आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.